सर्वांचा उत्साह फारच कमी दिसतोय.
क्या बात है, वा!
सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायचे. विश्व को शांति का संदेश देने वाले तथागत गौतम बुद्धांचा. बुद्ध के विचारानुसार समता, स्वतंत्रता, बंधुता और न्याय पर आधारित रयते का स्वराज्य निर्माण करने वाले छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की. महिला और बहुजनों के लिए पहली शाळा शुरू करने वाले क्रांति सूर्य महात्मा ज्योतिराव फुले. क्रांति सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांति सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा. मनुस्मृति के 5000 सालों की गुलामी से समाज को मुक्त कर संविधान के माध्यम से हक एवं मानवाधिकार देने वाले विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा. प्रथमतः माता रमाई यांच्या जयंती निमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत भाषेत बुद्धभूषण लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज, महिला आणि बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून अहो समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांना घडविण्यासाठी त्याग करणाऱ्या माझ्या माता रमाई, प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महापुरुषांना मी प्रिया नप्ते विनम्र असं अभिवादन करते. मला म्हणावेसे वाटते की अहो, त्या दलितांच्या उद्धारात, त्या दलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, त्या दलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. अहो, केला 14 तळ्याचा सत्याग्रह, केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले अशा या महामाता, अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी प्रिया नप्ते करते नमन, करते नमन. आपलं मी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपण महापुरुषांच्या कार्यावर चालणारे आहात आणि माता रमाई यांना अभिवादन करण्यासाठी निश्चितपणे येथे आलात, याबद्दल आपले मी धन्यवाद व्यक्त करते. खर तर कार्यक्रमाची सुरुवात झालेलीच आहे, म्हणून येथे मला म्हणावेसे वाटते की विसरू नका त्या मातेला, दादा, विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणता जिला. विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणता जिला. एक एक दिवस लोटत, अहो एक एक दिवस लोटत तोंडात पदराचा बोळा धरून, एक एक दिवस लोटत तोंडात पदराचा बोळा धरून, अहो पोटची पोरं गमविली, अहो पोटची पोरं गमविली, तरीही राहिली धीर धरून. धन दौलत संपत्तीचा मोह नव्हता कधी तिला, अहो धन दौलत संपत्तीचा मोह नव्हता कधी तिला. विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणता जिला, रमाई आंबेडकर म्हणता जिला. अंधार बाजूला साऱ्या, अहो अंधार बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली ती, अंधार बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली ती, समाजाचा उद्धारासाठी झुरून दिनरात घाम गाळत राहिली. अंधार बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली ती, समाजाच्या उद्धारासाठी झुरून दिनरात घाम गाळत राहिली. लेकरास देईल यासा नभाचा निळा, अहो विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणता जिला. विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई म्हणजे समस्त भारतीयांच्या माऊली, चराचरावर प्रेम करणाऱ्या माय म्हणजे दुधावरची साय, अशा माता रमाईंचं कार्य हे महिलांना समजून घेणं गरजेचं आहे. महिलांनाच नाही तर त्यांचा त्यागाचा ठेवा समाजाला समजून घेणं गरजेचं आहे. समाजाने आपल्या माता रमाईचा आदर्श घेणं गरजेचं आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याप्रती जर माता रमाईने आपलं जीवन समर्पित केलं नसतं तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आलं नसतं. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की, म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की दुःख दुःख बाजूला साऱ्या, अहो दुःख बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली होती माझी रमाई. खर तर या रमाईला अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहोत, म्हणून मला म्हणावेसे वाटते की जन्म द्या माता रमाईला, जन्म द्या माता रमाईला, तेव्हा येथे बाबासाहेब घडतील. जन्म द्या माता रमाईला, तेव्हा येथे बाबासाहेब घडतील. नाहीतर इतिहासाला नतमस्तक व्हा, नाहीतर इतिहासाला नतमस्तक व्हा, उद्या इतिहास देखील घडतील.
खर तर पुढे मला म्हणावेसे वाटते की पुढे मला म्हणावेसे वाटते, खांद्याला खांदा लावून बनवा एक मजबूत किल्ला, विसरू नका त्या मातेला रमाई आंबेडकर म्हणतात. कोण म्हणतं तू 7 कोटीची माय, कोण म्हणतं तू 9 कोटीची माय, कोण म्हणतं तू 7 कोटीची माय, कोण म्हणतं तू 9 कोटीची माय, मी म्हणते तू सर्वांचीच माय. दाखवावा असा भारतीय मला ज्याच्यावर माझ्या रमाईचे उपकार नाही, ज्याच्यावर माझ्या रमाईचे उपकार. खर तर बाबासाहेबांच्या कमाईची मालकीण होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या कमाईची मालकीण होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या कमाईची मालकीण होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या क्रांतीची मशाल होती माझी रमाई. इथल्या प्रत्येक पोरक्या लेकराची आई होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या लेखणीची शाई होती माझी रमाई. बरोबर आहे ना ताई? म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते, जन्म दिला नसला तरी संगोपन आमचे केलेले आहे. जन्म दिला नसला तरी संगोपन केलेले आहे, आमचे बालपण तिने केलेले आहे. समाजाच्या उद्धारासाठी बाबासाहेबांसोबत ती पण झटली, अहो देहाने घटली परंतु मागे नाही, देहाने घटली परंतु मागे ना हटली. अशाच माता रमाईला मी प्रिया नप्ते विनम्र अभिवादन करते व आपणा सर्वांना माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर माता रमाईंचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर बाबासाहेबांचा इतिहास समजून घ्यावा लागतो, आणि जर बाबासाहेबांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर महापुरुषांचा इतिहास समजून घ्यावा लागतो. चळवळ सुरू झाली 2500 वर्षापूर्वी. खर तर तथागत गौतम बुद्ध यांचे वडील शुद्धोधन हे शाक्यकुली वंशाचे शासक म्हणजेच शेतकरी कुणबी राजा होते आणि त्यांचे पुत्र म्हणजे सिद्धार्थ गौतम. खर तर विश्वाने त्यांच्या बुद्धिमत्तेला, त्यांच्या विद्वत्तेला पाहून त्यांना बुद्ध ही उपाधी दिलेली आहे. जशी महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य बघून लोकांनी त्यांना महात्मा ही उपाधी दिली, त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध यांना विश्वाने बुद्ध ही उपाधी दिलेली आहे. खर तर वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी सुखी संसार सोडून रानावनाचा मार्ग धरला. जगात दुःख आहे हे सांगणारा पहिला बुद्ध होता. अहो जगात दुःख आहे हे सांगणारा पहिला बुद्ध होता. दुःख हे आर्य अष्टांगिक मार्गाने नष्ट होते हेही सांगणारा पहिला बुद्ध होता. जगातले दुःख नष्ट करून सुख मिळवून देणाराही पहिला बुद्ध होता. म्हणून लोक त्यांना सुख करता दुःख हरता असे म्हणत होते. खरं तर तथागत गौतम बुद्ध यांनी आपणा सर्वांना एक महान संदेश दिलाय. आत्मदीप भव म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा. तुम्हीच तुमचे गुरु होऊ शकता. तुम्हाला तथाकथित गुरु करण्याची गरज नाही व कोणाच्या शरण अथवा पाया पडण्याचीही गरज नाही.
तथागत गौतम बुद्ध हे खूप महान व्यक्तिमत्व होते. छत्रपती शिवरायांनी बुद्धांना आदर्श मानले व शिवरायांचा जन्म तुम्हा सर्वांना माहीतच असेल, शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. त्या पाठीमागचं देखील एक ऐतिहासिक कारण आहे. शहाजी महाराज यांचा जन्म जगप्रसिद्ध बुद्ध लेणी असलेल्या वेरूळ येथे झालेला आहे. साहजिकच आहे की त्यांच्यावर बुद्धांचे विचाराचे म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा प्रभाव होता. जेव्हा राजमाता जिजाऊ यांच्या पोटात बाळ शिवबा होते तेव्हा शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ हे शिवनेरी किल्ल्यावर आले. कारण त्या किल्ल्यावर चौफेर बुद्ध लेण्या आहेत. बाळ शिवबांवर बुद्धांच्या विचाराचा प्रभाव व्हावा, अर्थात समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा प्रभाव व्हावा म्हणून ते शिवनेरी किल्ल्यावर आले होते. खरं तर जिथे शिवरायांचा जन्म झाला तेथून 50 मीटर अंतरावर एक मस्जिद आहे, परंतु त्या मस्जिदीखाली एक विशाल बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहाराचा वापर आज पाणी साठवण्यासाठी केला जातो, हौद म्हणून केला जातो. फार दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु हे आपण मनावर घेतो का? खर तर आता जयंती पण शिवरायांची येणार आहे. आपण त्या दिवशी मोठा डीजे लावणार, कार्यक्रम ठेवणार प्रबोधनाचा. काही काही लोक नाचणारी मंडळी बोलवतात, शिवरायांचा अपमान करतात. परंतु शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. तेथील बुद्ध विहारांची, तेथील बुद्ध लेण्यांची हालत काय झाली याचा विचार आपण करतो का? खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते, 6 जून 1674 ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला. खरं तर त्यांच्या राज्याभिषेकाला पुण्यातील ब्राह्मणांनी शूद्र म्हणून अपमानित केले होते. त्यांचा राज्याभिषेक नाकारला होता. तर शिवरायांचे काही सहकारी गागा भट्टाकडे गेले, म्हणजेच काशीला गेले आणि त्यांनी काशीच्या गागा भट्टाला छत्रपती शिवाजी महाराज आणि बुद्धांचा इतिहास समजून सांगितला. तो म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे वडील शुद्धोधन हे शाक्य कुलीन वंशाचे शासक म्हणजे शेतकरी कुणबी राजा आहे, म्हणजे भोसले ही राजा झाले. हे नातं गागा भट्टाच्या लक्षात येतात तो रायगडावर येण्यास तयार झाला. परंतु पुण्यातील काही ब्राह्मण मंडळींनी त्या गागा भट्टाला फूस भरली आणि आपली काही लोक शिवरायांच्या मंत्रिमंडळात घुसवली. त्या गागा भट्टाने शिवरायांचा राज्याभिषेक 6 जून 1674 ला आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने केला. हे राजमाता जिजाऊ यांना सहन झाले नाही, म्हणून त्या 10 दिवसातच म्हणजेच 17 जून 1674 ला मृत्यू पावला. शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक देखील केलेला आहे 24 सप्टेंबर 1674. शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावीद्वारा त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला. बाबासाहेब नेहमीच म्हणायचे, छत्रपती शिवाजी महाराज हे शूद्र राजा होते, कारण त्यांच्या राज्याभिषेकावेळी मनुवाद्यांनी त्यांना शूद्र म्हणून अपमानित केले आणि त्यांचा मृत्यू 3 एप्रिल रोजी कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे याने त्यांना दुधात विष देऊन त्यांचा विश्वासघात केला. संभाजी महाराजांना देखील मनुस्मृतीनुसार मारण्यात आले होते, कारण त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत भाषेत बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला होता. तप्त सळीने डोळे फोडले, कान फोडले, जीभ कापली, हाता पायाची बोटे छाटून, अंगाची साल काढून हाल हाल करून त्यांना मनुस्मृतीनुसार मारण्यात आले. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते, आपणा सर्वांना जाणून घ्यावं लागेल आपला दुश्मन कोण आहे. खरं तर संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महापुरुषांना या मनुवादी व्यवस्थेने कसं छळलं हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आपला दुश्मन कोण आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यावं लागेल. छत्रपती शिवरायांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या साक्षीने मनुस्मृतीचे दहन केले. आपणा सर्वांना सांगत असताना मला आपणा सर्वांना सांगावेसे वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच म्हणायचे, मला संविधान लिहिताना जास्त विचार करावा लागला नाही, कारण आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बुद्धांचे जीवन कार्य व विचार माझ्या डोळ्यासमोर होते. खरं तर बाबासाहेबांचे कार्य सांगत असताना मला म्हणावेसे वाटते की Doctor Babasaheb Ambedkar has a very religious personality who are born for society, give justice for the Dalit community and Satyagraha March the taste like water. Dr. Babasaheb Ambedkar, who slaughters for women, give justice for women in constitution. महिलांना घटनेत न्याय मिळवून देणारे असे आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परंतु त्यांच्या पाठीमागे ज्यांचा हात होता त्या माता रमाई. खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वर्गाच्या बाहेर बसविले जायचे. अस्पृश्यतेत त्यांचा जन्म झाला ही त्यांची चुकी होती का? कारण वर्णव्यवस्था, या वर्णव्यवस्थेमुळे त्यांना वर्गाच्या बाहेर बसून देखील ते वर्गातील सर्व विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिमत्तेत व शिक्षणात अव्वल होते. When King Sayajirao Gaikwad came knows about religious and sent Dr. Babasaheb Ambedkar to higher education in Columbia University. त्यांची कीर्ती जेव्हा बडोद्याचे राजा सयाजीराव गायकवाड यांना कळाली, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षणासाठी कोलंबिया विद्यापीठात पाठवले आणि शिक्षणाचा संपूर्ण खर्च देखील केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फार ग्रेट व्यक्तिमत्व आहे. खर तर जागतिक शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं ग्रेट व्यक्तिमत्व आतापर्यंत तयार झालेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आदर्श मानले. खर तर मैंने आप सबको बताया ही था कि छत्रपति शिवाजी महाराज ने अपना दूसरा राज्याभिषेक 24 सितंबर 1674 को किया है. महात्मा ज्योतिराव फुले ने छत्रपति शिवाजी महाराज को आदर्श माना और 24 सितंबर को विषमतावादी धर्म त्याग कर सत्यशोधक समाज की स्थापना की. 23 सितंबर 1917 को जब बड़ौदा में कुछ मनुवादी लोगों ने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के आत्माभिमान को ललकारा, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने एक पास के ही बगीचे में एक पेड़ के नीचे उदास रात बिताई. उन्होंने सोचा कि मेरे जैसे विदेश से आए हुए शिक्षित के साथ ये मनुवादी लोग ऐसा व्यवहार करते होंगे तो मेरे समाज के अशिक्षित गरीब लोगों के साथ कैसा व्यवहार करते होंगे. तो उस पेड़ के नीचे बड़ौदा में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने संकल्प किया कि मैं मेरा पूरा जीवन इस उपेक्षित समुदाय का जीवन बेहतर बनाने में लगाऊंगा. मैं उन्हें हक और मानवाधिकार दिलाऊंगा जो उन्होंने हमें संविधान के माध्यम से दिलाए हैं. जिस धर्म का आधार वर्ण भेद व्यवस्था है, उस धर्म को त्याग कर, यानी विषमतावादी धर्म को त्याग कर डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने मानवतावादी बुद्ध धर्म स्वीकारा. और जब डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने मानवतावादी बुद्ध धर्म स्वीकारा तो बाबा साहब कहते थे कि मैं भारत को फिर से बुद्धमय बनाऊंगा. इस समय मैं कहना चाहती हूँ कि अहो इंसान को इंसान बनाने के लिए, अरे इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, सम्राट अशोक ने युद्ध छोड़ा, फुले ने घर छोड़ा और मेरे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने धर्म छोड़ा, धर्म छोड़ा. मैं आप सबको बताना चाहती हूँ कि 1 नवंबर 2022 को मैं अजंता गुफाएं देखने गई थी. वहाँ के बुद्ध शिल्प तथा चित्र देखकर मैंने संकल्प किया कि मैं मेरा पूरा जीवन भारत को ही नहीं तो मैं विश्व को बुद्धमय बनाऊंगी. और आज माता रमाई इनके जन्मदिन के अवसर पर, जयंती के अवसर पर आप सबने भी संकल्प लेना चाहिए कि मैं भारत को ही नहीं तो पूरे विश्व को बुद्धमय बनाऊंगा.
खरं तर येथे उपस्थित असलेल्या मान्यवरांना मी सांगू इच्छिते की आपण जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत, परंतु आपल्या महापुरुषांनी काय कार्य केलंय, आपल्या महापुरुषांनी आपल्यावर काय उपकार केले त्याची जाणीव आपणा सर्वांना अजिबातच नाहीये. या ठिकाणी मला म्हणावे असे वाटते की रमाई होती भीमाची माझ्या, रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, किती शोभून दिसते रमा ती भीमा संग रमाईचा तो मुखडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, किती शोभून दिसतंय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. सोन्यानं मढवून घडवून दिलं ते घरदार, अहो सोन्यानं मढवून घडवून दिलं ते घरदार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. आम्हा मिळून दिलं सार, बंगला गाडी आणि घरदार, आम्हा मिळून दिलं सार, बंगला गाडी आणि घरदार. आम्हा मिळून दिले सगळं, बंगला गाडी घरदार, परंतु ज्या मातेने एवढे कष्ट सहन केलेत, बाबासाहेबांना घडवलं आणि बाबासाहेबांनी आपणा सर्वांसाठी संविधान लिहिलंय आणि आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की आम्हा मिळून दिलं सार, बंगला गाडी आणि घरदार, बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या हितासाठी लेकर गमावली चार चार, लेकर गमावली चार चार. अशा कठीण काळी संसार केला तो दमान, अशा कठीण काळी संसार केला तो दमान, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, ओ नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.